विलास सहकारी साखर कारखान्याच्या तेविसाव्या अधिमंडळाची सभा आज संपन्न होते. विलास सहकारी साखर कारखान्यासाठी हा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे असं आम्ही सारे मानतो. विलास सहकारी साखर कारखान्याच्या वाटचालीचे तुम्ही सगळेच साक्षीदार आहात. दोन दशकापूर्वी लातूर तालुक्यामध्ये जेव्हा ऊसाचं विक्रमी उत्पादन झालं आणि लातूर तालुक्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या गाळपाचा प्रश्न निर्माण झाला, त्यावेळेला आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री असत आणि सहकारामध्ये साखर उद्योगामध्ये एक नवं धोरण आघाडी सरकारनं त्यावेळेला स्वीकारलं आणि त्या धोरणाअंतर्गत लातूर तालुक्यातली आम्ही काही मंडळी त्यावेळेला एकत्र आलो, आम्ही विचारविनिमय केला आणि आणखी एका सहकारी साखर कारखान्याची आवश्यकता तालुक्याला आहे असं निष्पन्न झालं. आणि त्या क्षणाला आम्ही सारेच, मला आठवतंय वैजनाथराव शिंदे, धनंजय देशमुख, विजय देशमुख, स्वर्गवासी प्रताप पाटील आणि इतर काही सहकारी यांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबाकडं आग्रह धरला आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याचा, सुशिक्षित बेकारांचा, मजुरांचा, कामगारांचा प्रश्न दोन दशकापूर्वी काही प्रमाणामध्ये मिटवण्यामध्ये आम्हाला यश आलं.
आणि मला सांगताना आनंद आणि समाधान याचं आहे की आज मांजरा परिवार म्हणून आपण या समूहाला ओळखतो आणि मांजरा परिवाराचा पहिला सदस्य हा विलास सहकारी साखर कारखाना आहे हे मला मुद्दामून आपल्यापुढे सांगितलं पाहिजे. आणि एका कारखान्याचे अनेक कारखाने झाले आणि आता मांजरा परिवार म्हणून आपण मराठवाड्यामध्ये नावारूपाला हा समूह आलेला आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नेतृत्व, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं मार्गदर्शन, आदरणीय आई या संस्थेच्या अध्यक्ष आहेत. त्या जिल्ह्यातल्या ऊस पुरवठा करणाऱ्या म्हणजे सर्वाधिक ऊस पुरवठा करणाऱ्या या एकमेव महिला आहेत. म्हणजे त्या फक्त संस्थेच्या अध्यक्ष नाही आहेत, पण त्या संस्थेचा जो मूळ हेतू आहे ऊस उत्पादक शेतकरी आणि ऊस पुरवठा, त्याच्यामध्ये खरं म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये जेव्हा स्पर्धा असते तेव्हा पहिलं बक्षीस या चेअरमन घेतात आणि दुसरं बक्षीस व्हाईस चेअरमन घेतात. त्यामुळे मूळ हेतू जो आहे संस्थेचा त्याचं देखील तंतोतंत पालन करणारे आमच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि इतर सगळे संचालक हे आहेत. खूप बोलता येईल. सर्वसाधारण सभेसाठी ऊस उत्पादक शेतकरी बंधू भगिनी वाट पाहत आहेत. विलास सहकारी साखर कारखाना फक्त साखर तयार करत नाही तर वीज तयार करतं, इथेनॉल तयार करतं, त्यानंतर सीबीजी तयार करण्याच्या संदर्भामध्ये आता काही ते पावलं उचलणार आहेत आणि इथेनॉल तयार करतं. त्यामुळे या सगळ्या एक समूह आता विलास सहकारी साखर कारखाना झाला आहे. आणि फक्त एक कारखाना होता, त्याचे दोन कारखाने झाले, म्हणजे लातूर आणि उदगीर. म्हणजे लातूर जिल्ह्याच्या पश्चिम सीमेपासून ते पूर्वेच्या सीमेपर्यंत असा विलास सहकारी साखर कारखान्याचा विस्तारही झाला आहे, हेही मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. आणि मराठवाड्यामध्ये सर्वाधिक ऊसाला दर देण्याची परंपरा मांजरा परिवारानं कायम राखलेली आहे आणि याही वेळेला ती आम्ही परंपरा राखणार आहोत. गेल्या वर्षी आम्ही तीन हजार रुपये प्रतिटन ऊसाचा दर दिला. निवळीच्या कारखान्याने आणि तोंडारच्या कारखान्याने तर मला वाटतं किती गेल्या वर्षी किती नाही नाही जास्त तुमचा भाव गेल्या वर्षीचा ऊसाचा हा अठ्ठावीसशे एकोणनव्वद रुपये त्यांनी ऊसाचा दर दिलाय. आणि उच्चांकी ऊस दर देण्याची परंपरा ही कायम राखण्यामध्ये सातत्य सुद्धा या संस्थेनं राखलेलं आहे. म्हणजे फक्त ऊस उत्पादक शेतकरी नव्हे तर कामगार, मजूर, आता यांत्रिकीकरण म्हणजे जगामध्ये सगळीकडे आता यांत्रिकीकरण जवळपास शंभर टक्के झालंय. भारतच थोडासा मागे आहे, पण त्याच्यात सुद्धा आता मांजरा परिवारानं आघाडी घेतली आहे आणि मांजरा कारखान्यानं तर शत प्रतिशत यांत्रिकीकरण केलं. विलास सहकारी साखर कारखाना सुद्धा मांजरा कारखान्याच्या पावलावर पाऊल ठेवून यांत्रिकीकरणावर भर देतोय आणि यांत्रिकीकरणामुळे मांजरा परिवारानं जवळपास दहा हजार नवा रोजगार आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण केला. आता कुठं नोकरी लागते किंवा कुठं रोजगार मिळतोय असं कधी ऐकायला आपल्याला अलीकडं मिळत नाही, पण या साल दोन सालामध्ये दहा हजार नवा रोजगार आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण करणारी संस्था किंवा संस्थांचा समूह हा मांजरा परिवार आहे, हे देखील पत्रकार मित्रांनी लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही म्हणजे फक्त बोलतो असं नव्हे, बोलतो तसं चालतो, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आणि हेच आम्हाला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी शिकवलं आणि तेच आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब आमच्याकडनं करून घेत आहेत, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. आजची परिस्थिती जी अतिवृष्टीची आहे, आता हे सगळेच शेतकरी, अतिवृष्टी एवढी भयानक आहे की शेतकऱ्याचं कधीही न भरून निघणारं नुकसान या अतिवृष्टीमुळे लातूरमध्येच नव्हे तर मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात झालंय. सरकारकडनं अजूनही आश्वासक वक्तव्य आपल्याला ऐकायला मिळालेलं नाही. पत्रकारांना सुद्धा माझी अशी विनंती आहे की हे नेमकं नुकसान किती झालं? आम्ही जो काही ढोबळ आकडा काढलाय तर लातूर जिल्ह्याचं तीन ते चार हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं. मग त्याच्यात पिकं असतील, पायाभूत सुविधा असतील, रस्ते पुलं असतील, विजेच्या तारा, पोल, ट्रान्सफॉर्मर, जनावरे, घरांची पडझड, ह्या ज्या काही सगळ्या पुरामुळे किंबहुना अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालंय, माझा असा दावा आहे तीन ते चार हजार कोटी रुपयाचं नुकसान हे आपल्या एका जिल्ह्याचं झालं. महाराष्ट्राचा जर तुम्ही आकडा काढला.